इथे मी कांदे निंदायला आले आहे सकाळी 11 वाजता. आता दिवसभर कांदेच निंदायचे आणि मग संध्याकाळी 5 किंवा 6 वाजता गायांना चारा वगैरे करायला घरी जाईन. ते पण तुमच्यासोबत शेअर करते.
इथं तोडून घेतो. या बाईक असं ठेवतो. परत काम येतं. या परत कुठं मागं. आता मी गायांचा चारा वगैरे तोडून इथं मोटर चालू होती माझीवाली. हे आहे, याच्यात केलेलं आहे मी गावठीची कांदापत आणि ती ड्रीपद्वारे सहसा केली. ड्रीपच पाणी सोडतो, पण मग आता पहिल्यांदा मी ओलं ड्रीपने करून घेतलं होतं, पण मग परत एकदा मोकळं पाणी सोडून बघतो. आता तिथं तेवढं राहिले भरायचं आणि आता इथं एवढंसं भरायचं राहिलं. हे भरून झालं मग ड्रीप बंद होईल. मग तिथून पुढं जेव्हा ते उगन रोप, मग तिथून पुढं ते ड्रीपद्वारे सोडलेले जाईल. आणि खाली जमीन ओली आहे, पण ते ड्रीप जे जे ड्रीप करतात त्यांना माहीत असन ड्रीपचं कसं असतं. वर वाळेल दिसतं पण मग खाली ओलं असतं. हे बघा असं ते बरोबर आता निधवत निधवत चाललं आहे. हे बघा खाली ओलं आहे. हे बघ, तुम्ही म्हणशाल नाही, खाली ओलं आहे. आता ही संध्याकाळी 8 वाजता मोटर बंद करून टाकू, तोपर्यंत 1-1.5 तास चालेल आता.
या इथं आमच्या गाई आल्या, त्यांना चारा पण टाकला. आता संध्याकाळी धुतल्या का त्यानंतर परत त्यांना कुठे टाकलेलं जाईल. चला आता चहा वगैरे करते. त्यानंतर इथं मी चहा उकळायला ठेवलेला आहे. आता तुम्ही म्हणशाल बघूला का याच्यात मी आधी चहा ठेवलेला होता आहोंसाठी, आता परत मी माझ्यासाठी थोडासा चहा ठेवते. त्यानंतर तोपर्यंत चहा उकळोस तुम्ही देवपूजा करून घेते, नंतर चहा पिते निवांत. इथं मी देवाची पूजा करून घेतली. आता तुम्ही म्हणशाल या दोन पण त्या कशासाठी, एक तुळशीसाठी आणि एक इथं देवाला. आता मी ती तुळशी लावून घेते. इथं मी तुळशीची पूजा करून घेतली, तुळशीला दिवा लावून घेतला. आता मस्तपैकी चहा पिते. इथं होती सकाळची उसळ. आता इतकी उसळ, आता संध्याकाळच्याला भाजी काय करू हेच डोकं चालणार. तर चला बघू, काहीतरी करावं तर लागेनच.